So hey guys, good morning, welcome to my YouTube channel Dhanu and Sanu vlog. आणि आज सकाळी सकाळी आमच्या घरी बनत आहे एक स्पेशल डिश. सो मी आज त्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. सानू, आई आणि तेजू तिघी मिळून बसले इथे करायला गुलाबजाम. तर आज आमच्या घरी बनत आहे छानपैकी गुलाबजाम. आणि काही स्पेशल वगैरे काही आहे स्पेशल आहे? हां, कशासाठी बनवत आहे मग गुलाबजामुन?
पॉकेट होता घरी.
अच्छा, काहीच सुद्धा स्पेशल नाही आहे, पॉकेट आहे घरी म्हणून मग ते बनवत आहे. सानू बघा घेऊन आली होती दाखवायला इकडून आणि कॅमेरा आहे बॅग, तर बिचारा लेकरू दिसलंच नाही. हां, तर हे बनले आमच्या घरी गुलाबजामुनचे गोळे आणि ते आहे पीठ. आणि सर्वात स्पेशल आहे बघा आमच्या शानूचे, आमच्या शानूचे गुलाबजामुन आहे हे.
एक तिकडे आहे.
शानू बनवत आहे हे बघा.
हे धनुसाठी.
माझी शक्ती कोणासाठी बनवत आहे मग शानू तू?
हा, सानू बनवते धनुसाठी.
माझी शक्ती बनवत आहे. अगं माझे लेकलू ग,
तेच तुला खायचे, तुला तेच खायचे.
अरे बापले, बघा माझ्यासाठी बनवत आहे माझी बाई. बघा बघा कशी बनवते, छान बनवते रे बाबा, सुंदर सुंदर.
सर्कल सर्कल
हो,
सर्कल केला,
सर्कल केला. अरे वा वा, छान छान. तर आता झाली आमचे गुलाबजामुन तळणं चालू आहे आणि इकडे एवढे तळून झाले. तर आता इकडे तेवढे कंप्लीट झाले का मग होणार पाक. अजूनपर्यंत पाक काही बनलेला आहे नाही, जेव्हा केव्हा पाक बनेल तेव्हा दाखवेल. सो छान टेस्टी टेस्टी गुलाबजामुन असा कलर आलाय. मी म्हटलं अजून थोडासा डार्क हवाय म्हणून कलर याला
मारून देतो.
काय कलर पेंट मारून देते? अच्छा, नाही पेंट नको मारू, त्याच्यातच झाले ना थोडेसे लालसर तरी होऊन जाते. पाक पहा केवढा मोठा बनणार आहे.
मग याच्यात बनवायचं करावं लागेल ना.
एवढं मोठं पाणी, एवढा मोठा पाक. मला तर पाक पाहिजे पण नाही, फक्त त्यात मुरले तरी चालते.
पण मुरले तर पाहिजे. हो, तसेच खाणं ते मुरले तर पाहिजे. खाते का तू? हे घे पाक, तू बनव.
नाही नाही नाही, मी नाही बनवत. बनव बनव.
नाही, हे घे तू, नाही तूच बनव.
नाही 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 नाही, बनव बनव.
हे घे बनव.
ते ते तसं नाही दाखवायचं ना. बनव बनव
मग घे ना, बनव ना.
बनव ना, बनव ना.
छान. कशाला मग फालतू इथं बडबड बडबड करायची? करासाठी नाही ना. हा, करासाठी समोर नाही ना.
काय करासाठी नाही. आता मी म्हटलं खरंच एवढा मोठा लागन का बा, एवढंच तर म्हटलं आता.
बनवायचं बनवायचं
ए बनव मध्ये बनव. असं असं भांडायला सुटते कडे आमच्या घरची.
बनवायचं
काही म्हटलं का डायरेक्टली भांडायला सुटते.
बनवायचं मग ते. हा, ते व्हिडिओ बनवायला काही नाही वाटत.
अच्छा, बनवत जा ना तू. हा
इथं बनवायला जरासं हे होते ना.
काय होते?
घे ना, बनव ना, मग समजते. बनवायचा.
नाही बनवत.
खाऊ नको, बिलकुल नाही खायचा. मग
बिलकुल नाही खायचा.
मग कशाला खायचा?
हो, कशाला खायचा? मी पाक थोडी खातो जास्त.
ते नको सांग.
2 ग्लास शुगर. पाणी वर आलं ना त्याच्या सीझन का? आता तर पाणी तर पूर्ण गंजाच्या लेवलला आलं आहे बा. गुंडी साखर. आता याच्यात का जात असते मीठ?
अगं एवढी मोठी झाली, लग्न झालं, कसं मीठ बीठ टाकशील तर बोंबलत नाही का? हा, तिखट मीठ हळद. हा, तिखट मीठ हळद टाकायची गुलाबजाम मध्ये.
कंपल्सरी कंपल्सरी आहे.
हा.
झाले झाले, लालसर लालसर झाले का?
नाही झाले, पिवळट आहे हे तरी लालसर आहे.
अच्छा.
जे लालसर झाले ते नाही, हे काऊन असे झाले? हे झाले तर हे काऊन असे झाले?
अरे त्याला मग थोडीशी वाटते.
हा.
सध्याच्या काळात दोघी मायलेकी झाल्या एक. एक जण गुलाबजामुन तळत आहे, एक जण पाक बनवत आहे. दोघीचे लाल लाल कपडे आहे सारे. आलूचा पराठा सानूसाठी बनत आहे वाटते. पराठाच बनत आहे ना?
नाही, आम्ही खाता दोघी जणी उकडलेले गुलाबजाम मध्ये टाकत आहोत.
गुलाबजामुन मध्ये टाकत आहे का? अच्छा, पाकामध्ये.
हो.
तो काही आमचा बनवून झाला इथे पाक. आणि किती तार येऊ द्या लागते? एक तार येऊ द्या लागत असते का की नाही येऊ द्या लागत?
हे घे.
आणि हे टाकणं चालू आहे गुलाबजामुन.
टाक टाक ना, टाकत नाही का? हा, ठीक आहे.
ते एवढे बनले होते, किती बनले ते मोजले नाही आहे, डायरेक्टच टाकत आहे. आणि याच्यात बसणार नाही ना एवढी, बसत नाही एवढे याच्यात. अरे मग
तू करत आहे की मी करत आहे? हा, कोण करत आहे?
<laughs> अजून आमच्याकडे चालू झालं. आमच्याकडे तर काय बाबा.
अरे करत कोण आहे इथे? मी करत आहे. आणि आपण नुसतीच हे करून मोबाईल घेऊन दाखवल्याने थोडी होते काही. हा, तिथं मेहनतीनं करा लागते.
हा हा हा, घे घे घे. महिन्याची निषेध दाखवल्याने थोडी होते म्हणते.
मग नंतर टाकू.
या डब्यामध्ये जाणार म्हणते, म्हणजे पॅक होऊन. आणि विकणार आहे का?
हो. 2 रुपयाचा आहे.
विकणार आहे. 2 रुपयाचा एक पुरते का? 5 रुपयाचा एक वीक? 2 रुपयाचा एक विकायला पुरते का आपल्याला? हा, कम से कम 5चे 2 तरी म्हण मग ते तरी पुरणार आहे.
ठीक आहे मग.
5चे 2, 2 रुपयाचा एक म्हणते, कसं पुरणार आहे 2 रुपयाचा एक?
ठीक आहे, दे मग तू सुरुवात दे ना मग.
पहिले त्या पॅकेटचे पैसे मला दे. पॅकेट कोणी आणलं?
इकडे हे झाल्यावर खपल्यावर ते दे.
असं कसं? सुरुवात माझ्याकडून. हा, पॅकेटचे पैसे तर द्या आधी. नगदी नगदी पैसे द्यायचे नगदी. बरणी भरणी प्लास्टिकची, कारण का त्याच्यामध्ये बसत नाहीये ना म्हणून. पण मुरल्याच्या नंतर काढायची असते. याच्यानंतर पाक टाकते वाटते, याच्यातच पाक टाकते, याच्यातच मुरू घालते आता ते लोणच्यासारखं. <laughs> लोणच्यासारखं मुरू घालते आता ते याच्यातच. मोजत आहे का?
मोजा कशाला लागते?
हो ना. तर अनुला बू झाला, बू झाला, बू झाला, पळाली पळाली पळाली. औषध घ्यायचं घ्यायचंच पळाली. औषधची काढलं का?